Hello friends, welcome to my channel Jayshree's foodie Kitchen recipe. तर आजची आपली रेसिपी आहे तिळीची चिक्की बनवतोय आपण. तर त्याच्यासाठी मी एक वाटी तीळ घेतलेले आहे, हे बिना पॉलिशचं तीळ आहे. आणि एक वाटी गूळ घेतलेला आहे आपण, तो गूळ आपण किसून घेतलेला आहे, साधाच गूळ घेतलेला आहे आपण, चिक्कीचा गूळ नाही घेतलेला. आणि दोन चमचे आपण साजूक तूप घेतलेलं आहे, घरचं तूप, जे आपल्याला पाक करताना लागेल एक चमचा, आणि एक चमचा आपल्याला पोळपाट आणि लाटण्याला चिक्की आपण पसरू त्यावेळेस लागणार आहे. तर सगळ्यांना संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा माझ्या व माझ्या परिवाराकडनं. आणि तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. चला आता आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. आपण एक पॅन ठेवलेला आहे तापवायला. सगळ्यात आधी आपल्याला तीळ भाजून घ्यायचं आहे. तीळ आपल्याला कमी गॅस, मिडियम गॅस असं करून भाजून घ्यायचं आहे. जसं चिक्की चिक्कीसाठी पाक महत्त्वाचा असतो तसंच तीळही खूप छान भाजून घ्यायची, ते खूप महत्त्वाचं असतं. फुल गॅसवर नाही भाजायची, मिडियम गॅस ठेवायचा. पॅन तापू द्यायचा आधी आणि मग तीळ टाकायची. तीळ आपण सतत दोन तीन मिनिट हलवून बघा छान भाजली गेलेली आहे आपली, असा आवाज येतो तडतड. आता गॅस बंद करूया आणि आपण हे ताटात गार होण्यासाठी काढून घेऊया. आता तीळ आपण ताटात काढून घेऊया आणि गार होण्यासाठी पसरून देऊया. कढईमध्ये आपण आता तूप टाकूया. दोन चम्मच आपण तूप टाकलेले आहे. आणि तुम्ही गूळ फोडून किंवा किसूनही टाकू शकता. मी किसून घेतलेला आहे म्हणजे लवकर वितळतो. आणि साधाच गूळ घेतलेला आहे आपण, चिक्कीचा वगैरे नाही वापरते. गूळ असा वितळायला सुरुवात झालेली आहे, त्याला पूर्ण मिक्स करून घ्यायचं. किसल्यामुळे लवकर वितळतो तो, किसून घ्यायचं. आपला गुळाचा पाक होतोय तोपर्यंत आपण पोळपाट आणि लाटण्याला तूप लावून घेऊया. याच्यावर आपण चिक्की थापणार आहोत. सगळीकडे पसरून घ्यायचं. नंतर लाटण्याला पण व्यवस्थित लावून घ्यायचं. गूळ आपला पूर्ण वितळून असं फेस येतोय बघा, असं हलवत राहायचं. अजूनही आपला पाक झालेला नाहीये. गूळ चेक करण्यासाठी एका प्लेटमध्ये पाणी घ्यायचं आणि त्याच्यात पाणी घेऊन असं पाक टाकून बघायचा.
तो फिर वो मैम फिर बोलती थी ना।
गोळी होते त्याची, पण अजून तो कडक नाही झालेला. हे बघा, अजून कडक नाही झालेला, तर अजून होऊ द्यायचं त्याला. गूळ हा आपला छान शिजू द्यायचा. असं फेस होतोय बघा आता आपलं. आता आपण अजून एकदा ताटात प्लेटमध्ये टाकून पाहूया.
हाँ वही हम दे हम प्रोजेक्ट बनाते थे और दे देते थे, सही बात।
एक मिनिट अजून.
और मैं
आता आपण एक मिनिटानंतर परत पाण्यात टाकून बघू.
जैसे कि अभी मान लीजिए तुम लोगों को हमारा आ गया क्या अपना नंबर नहीं आया, किसी और का आ गया, तो बाकी तीनों के लिए भी अपन क्वेश्चन ढूंढते थे, क्वेश्चन अपन उनसे पूछेंगे।
हे बघा, आता असं टणकन आवाज येतोय, म्हणजे याचा अर्थ आपला पाक झालेला आहे.
हाँ हाँ,
आता आपण याच्यात तीळ टाकून घेऊया.
आप
तीळ टाकायच्या आधी गॅस बंद करायचा. एक वाटी गूळला एक वाटी तीळ असं बरोबर परफेक्ट अंदाजे. आता सगळं मिक्स करून घ्यायचं, पटापट मिक्स करायचं ते.
दोनों ही ले ले। कंट्री वाइज
हे आपलं सगळं मिक्स झालेलं आहे. आता आपण पोळपाटवर टाकूया. पोळपाटवर टाकून घेऊया.
वाला तो मतलब क्या बोलते हैं, एक बार लिस्ट में
सेंटरलाच टाकायचं आणि चमच्याच्या सहाय्याने पसरून घ्यायचं त्याला. आधी
नेम उसका क्या क्या है आपका कंपनी का।
पॅनमध्ये टाकल्या काढल्यापासून तर पोळपाटला पोळपाटवर टाकण्यापर्यंत पटापट करायचं हे सगळं. नंतर ते गार झाल्यावर गोळा होतो, मग नाही लाटू देत. आता आपण लाटून घेऊया. तुम्हाला कितपत जाड बारीक हवे त्याच्यानुसार, ना जास्त जाड पाहिजे ना जास्त बारीक, असं आपण लाटून घेऊ. चिक्कीच्या गुळची काही ती जरूरत नसते याला, छान बनतं अगदी मस्त. जिकडे जाड वाटलं तिकडे पसरून घ्यायचं.
लगेच आपण कापून पण घेणार आहोत त्याला. काप करून घ्यायचे, तुम्हाला जसा शेप हवा आहे तसा. हे बघा, आपली छान चिक्की पसरवली गेली सगळीकडे. ते गरम असेपर्यंतच आपल्याला कटरच्या सहाय्याने कापून घ्यायचे. तुम्हाला जसं शेप हवा आहे तसं द्यायचं. लगेच कडक व्हायला लागतं ते.
और कोई कोई ये कोई करते नहीं उसका दूसरे से कुछ नहीं उसके बाद हाँ वही अपना अपना सब बोलतो थोड़े खाना खा के बोलतो फिर अपन कुछ और करते सब अपन
हे बघा, आपले सगळे आपण काप करून झालेले. आता याला दहा पंधरा मिनिट आपण राहू देऊ.
परसों ले लो।
दहा पंधरा मिनिट झालेले, आता आपण चिक्की काढूया. हे बघा किती छान निघते मस्तपैकी. हे बघा मस्तपैकी, ना जाड आहे ना बारीक आहे, एकदम छान चिक्की तयार झालेली आपली. हे बघा, हे बघा किती मस्त छान चिक्की तयार झालेली. बघा आपली तिळीची चिक्की मस्तपैकी छान तयार झालेली आहे. हे बघा, खाऊन पण बघते मी, एकदम छान मस्त खुशखुशीत आणि कुरकुरीत झालेली आहे. तर फ्रेंड्स, तुम्हाला आजची रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि केले नसेल सबस्क्राईब फ्री आहे गाईस. आणि कमेंट करून सांगा मला तुम्हाला रेसिपी कशी वाटली तिळीची चिक्कीची. चला भेटू आपण असं नवीन रेसिपीमध्ये. बाय, धन्यवाद.